नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी एकदम नवीन डिझाईनमध्ये असं लॉंग असं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, मंगळसूत्राच्या वाट्या, छोट्या साईजचे गोल्डन मणी, त्यानंतर मोत्याचे मणी घेतलेले आहेत, स्क्रू आणि काळे मणी लागणार आहेत. हे बघा, आता इथे मी लांब असा धागा घेतलेला आहे, दोन पदर डबल करून. आणि आता तिथे जे बंद पदर असतात तिथे मी सुया बांधून घेतलेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला स्क्रू घेऊया. हे बघा, आता इथे मी टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर ही अशी टेपपट्टी कधी पण तुम्ही मंगळसूत्र जेव्हा बनवाल ना तर अशी टेपपट्टी लावून घ्यायची, म्हणजे मंगळसूत्र एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात बनवलं जातं. तर ते इथे मी बघा स्क्रू टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला मागच्या साईडला काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही पदर अलग करून दोन्ही साईडला काळे मणी टाकून घ्यायचे आहेत ते. आणि हे बघा, असं सारखे आहेत की नाही ते पण चेक करून बघायचं व्यवस्थित. त्यानंतर दोन मीडियम गोल्ड दोन्ही पदरांमध्ये आणि परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत. आता हे इथे मोजून टाकायचे आहेत मणी. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला जर कमी हवे असतील, अजून एवढेच हवे असतील तर तसं कमी जास्त इथे करू शकता. तर मी मागच्या साईडला हे जास्त घेतलेले आहेत, त्याच्यानंतर हे घेतलेले आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर हा दोन्ही सुया पकडून आपल्याला हा मोत्याचा मणी ओवायचा आहे. त्यानंतर मीडियम गोल्ड, मोठा गोल्ड, परत मीडियम गोल्ड आणि हा मोत्याचा मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर काळे मणी टाकायचे आहेत. तर हे दोन्ही साईडला बरोबर आले पाहिजेत. आणि इथे 20-20 मी काळे मणी टाकलेले आहेत. तर मोत्याचे मण्यांऐवजी तुम्ही जर कलरफुल तुम्ही तुमच्या आवडीचे पसंतीचे टाकले तरीसुद्धा चालतील, तरीसुद्धा खूप सुंदर दिसेल. मी मोत्याचे मणी टाकलेले आणि असं पण खूप फॅन्सी आणि छान वाटतं अशा काठपदरी साड्यांवरती. आता बघा ना, वेगळं आपल्याला काहीतरी घालायचं असलं तर एकदम म्हणजे फॅशनेबल असं अलग टाईपने आपण असं घालू शकतो सणावारांना, लग्न कार्याला अशा पद्धतीचे मंगळसूत्र. तर आता इथे हे बघा, मी वाटी टाकलेली आहे. तर वाटीसुद्धा इथे तुम्ही फॅन्सी टाका, तुम्हाला जशा आवडतील तशा. आता माझ्याकडे खूप साऱ्या वाट्या आहेत, त्याच्यामुळे मी त्याच वाट्या यूज करते. आता दोन वाट्या टाकलेल्या आहेत मी. त्यानंतर परत आपण जिथे एवढे मणी ववले होते तेवढे ह्या साईडला वळून घ्यायचे आहे ते.
दोन्ही पदरांमध्ये सारखेच. त्यानंतर मग एक मोत्याचं मणी, गोल्डन, मोठा मोठा गोल्डन, छोटा गोल्डन आणि मोत्याचा मणी. आता ह्या गोल्डन मण्यानंतर आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत इथं. आणि अशा लांब मंगळसूत्रही मी असे खूप सुंदर अशा पद्धतीने बनवलेले आहे. ते खूप साऱ्या व्हिडिओ आहेत बनवलेल्या. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकले आहेत ना ते तुम्हाला बघता पण येतील चॅनलमध्ये जाऊन. आणि खूप सुंदर अशा डिझाईन वेगवेगळ्या पद्धतीने बनवले आहेत. काही शॉर्ट आहेत, काही असे मोठे आहेत लांब, काही अशा गंठनसुद्धा सुंदर सुंदर बनवलेले आहेत ते. तर हे बघा, इथे मी स्क्रू टाकून घेतलेला आहे. आणि आता सुया ज्या आहेत ना बांधलेल्या, तर ते काढून घ्यायचं आपण. आणि जिथे टेपपट्टी लावली होती तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण टेपपट्टीला तिथे आपण धागा थोडासा ते टेपपट्टी चिटकवण्यासाठी थोडासा पुढे धागा सोडलेला असतो, तर मणीमध्ये जास्त अंतर राहू नये म्हणून आपण हे मणी दोन्ही पदर सारखे करून घ्यायचे असतात. हे बघा, आता इथे दोन्ही पदर मी सारखेच खेचून घेतलेले आहे ते. आणि हे मी आता बनवलं आहे ते 16 इंच आहे. तुम्ही तुमच्या पसंतीनुसार हे मणीसुद्धा वाढवायचे आहे ते. आता हे कसं मी व्हिडिओ टाकते म्हणून थोडंसं शॉर्ट होतं, पण तुम्ही स्वतःसाठी जेव्हा बनवाल तेव्हा लांब बनवायचं असेल तर मग असे मणी अजून तुम्ही टाकून अजून लांब वाढू शकता. आता हे काही मी विकत वगैरे नाही, असं फक्त डिझाईन बनवण्यासाठी मग मी हे बनवत असते. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवं तेवढं घ्यायचं आहे. आणि जेव्हा मला घालायचं तेव्हा घालते पण असं रोज एवढे वापरू नाही शकत ना असं मंगळसूत्र. जी डिझाईन आवडली वगैरे तर तसं मी मला स्वतःसाठी मी ठेवते असं. तर हे बघा, आता इथे मी स्क्रू बांधून घेतलेला आहे. 3 ते 4 गाठी मारून झालेल्या आहेत. आणि आता हे उरलेला धागा आहे तो कापून टाकायचा आहे आणि चिपकवून घ्यायचा आहे. खूप सुंदर पद्धतीने आज मी मोत्याचे मणी यूज करून असं मंगळसूत्र बनवलं आहे आणि छानसुद्धा वाटतंय बघा तुम्ही. आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.